दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गुढीपाडव्याच्या निमित्ताने शंभू महादेवाची वाघाची काठी व कावडीची भव्यदिव्य मिरवणूक परळी शहरातून काढण्यात आली. पद्मावती गल्लीतील मठपती वागेश विश्वंभर स्वामी यांनी सपत्नीक महादेवाच्या काठीची व कावडीची पूजा केली. यावेळी आरती करण्यात आली. साखरेच्या गाठीची माळ व पुष्पहार घालून व एकदा शंभूच्या नावाने बोला हर हर महादेवचा जयघोष करत मिरवणुकीस प्रारंभ झाला. यावेळी मठपती संजय स्वामी, दयानंद स्वामी, धनंजय स्वामी, वाघेश स्वामी, अनिरुद्ध स्वामी, उद्योजक शेखर स्वामी, विनोद स्वामी, ओम स्वामी, शिक्षक नेते शिवलिंग स्वामी, अश्विन मोगरकर, दयानंद चौधरी, रमेश चौधरी, संदीप चौधरी, उमाकांत टाक यांच्यासह गणेशपार रोड, जंगम गल्ली, देशमुख गल्ली, आंबेवेस, पेठ गल्ली मार्गे ही काठी व कावड मिरवणूक रात्री देशमुख पारावरील देशमुख वाड्यात आली. यावेळी शंभूच्या नावाने बोला हर हर महादेवचा जयघोष चालू होता. 172 वर्षाची ही परंपरा व या काठीची व कावड मिरवणुकीची असून परळीच्या मठपती परिवाराच्या वतीने हा मिरवणूक सोहळा दरवर्षी गुढीपाडव्याच्या दिवशी आयोजित केला जातो. 21 फूट उंच काठी तळहातावर घेऊन खेळली जाते. अशा प्रकारचा पारंपरिक उत्सव दरवर्षीच परळीकरांना अनुभवावयास मिळतो.
लंबोदर पीतांबर परिवर वंदना.